नमस्कार, आराधना प्रॉपर्टीत मी Atharv Kunte तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. आज आपण कुडाळ तालुक्यातील हुमरमळा गावामध्ये आलोत. इथे आपल्याकडे एक साधारण 10 गुंठ्याचा Agriculture Plot आपण बघायला आलोत. सातबारावर आपल्याला हा 12 गुंठ्याचा प्लॉट आहे. रस्त्यासाठी आपण 2 गुंठ्या सोडलेला आहे. प्रत्येक प्लॉटला सोडावा लागला आहे. आपण बघितलं तर हे प्लॉटिंगच आहे. ह्या बाजूला पूर्ण आपण बघितलं तर आपल्याला प्लॉट्स दिसतील ॲग्रिकल्चरचे. पूर्ण प्लॉट्सना अख्ख्या प्लॉटला आपल्या फेन्सिंग केलेलं आहे, चिरेबंदी. तर आपल्याला समोरच्या बाजूला जी आपली लेवल दिसते मातीची उंच, तिथे आपला त्या बाजूला एक नीस आहे आणि त्याच्या सरळ रेषेत आपल्याला पाठीमागे गडगा दिसतोय, तिथपर्यंत आपला हा प्लॉट आहे आणि टेबल आहे पूर्ण प्लॉट. आणि बघितलं तर माती प्लॉट आहे. आणि आता आम्ही फ्रंटला उभा आहे ह्या प्लॉटच्या. आणि समोर आपण जर बघितलं तर आपल्याला पाण्याच्या टाकीसाठीचं काम सुरू दिसतंय. कॉमन टँक असेल ही पाण्याची. आणि समोर त्या बाजूला आपली प्रत्येक प्लॉटला पाण्यासाठी व्यवस्था म्हणून एक कॉमन विहीर आहे, त्याच्यातून आपल्याला पाण्याची सोय उपलब्ध होणार आहे. आणि हा पूर्ण येतोय तो आपला प्लॉटकडे एंडचा रस्ता आहे. एकदम प्रत्येक प्लॉट आपला डिमार्केट केलेला आहे. आणि ह्या प्लॉटचं वैशिष्ट्य म्हणजे आपल्याला दोन बाजूने चिरेबंदी आपल्याला कुंपण मिळणार आहे. आपण बघतो इकडून पण पूर्ण आपल्याला कंपाऊंड वॉल मिळणार आहे. आणि कुडाळमध्ये आपला हा प्लॉट जो आहे तो अगदी 8 ते 9 किलोमीटर आहे. कुडाळचं रेल्वे स्टेशन पण आपल्याला अगदी 10 किलोमीटरवर आहे. पिंगुळीची बाजारपेठ आपल्याला अगदी 5 किलोमीटर, तसंच पाटची बाजारपेठ पण आपल्याला इथून 4.5 किलोमीटरवर आहे. तसंच पाट परुळे आपला जो चिपी एअरपोर्ट रोड आहे तो अगदी इथून 200 मीटरवर आहे. आणि बघितलं तर आपण पूर्ण बघतो एक निसर्गाचा सुंदर व्ह्यू आपल्याला या प्लॉटमधून बघायला मिळतोय. आणि बस स्टॉप पण अगदी चालत आपल्याला 5 मिनिटावर आहे इथून.
तर टोटल आपण प्लॉट पूर्णपणे फिरून बघितला आहे. पाण्यासाठी आपल्याला एक कॉमन विहीर आहे, त्याचं पाणी मिळणारच आहे. आणि टोटल सातबाराला आपल्या हा 12 गुंठ्याचा प्लॉट आहे. त्यापैकी 2 गुंठे आपण रस्त्याला दिला आहे, त्याच्यामुळे 10 गुंठे आपल्याला यूजला ही जागा मिळणारच आहे. आणि पूर्णपणे आपण बघितलं तर प्लॉटिंग झालेलंच आहे. तर इथनं अगदी 200 मीटरवर आपला पाटपरुळे रस्ता आहे. आणि ह्या प्लॉटची जी अपेक्षित किंमत आहे जागा मालकांना, ती जी टोटल प्लॉटची 25 लाख आहे, थोडीफार नक्की निगोशिएबल आहे. तर हा प्लॉट आपल्याला खरेदी करायची इच्छा असेल तर सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे आपल्याकडे शेतकरी दाखला असणं गरजेचं आहे. तसंच जर या प्लॉटची आपल्याला साईट व्हिजिट करायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये आमचे नंबर आहेत, त्याच्यावर कॉन्टॅक्ट करा. तसंच Aaradhana Property आपला यूट्यूबचा जो चॅनेल आहे त्याला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर त्याला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर नक्कीच करा. धन्यवाद.